नमस्कार पिनूदाजी.
हो, का का आले?
हा, हे काय चालू आहे?
अहो, काय सांगा त्या, तुमची बहीण करून मी पस्तावलो.
का बर?
अहो, का बर? अहो, सांगायची लाज वाटती सदूभाऊ, सांगायची लाज.
लाज नाही त्याला, आता काय आहे, नशीब जसं असेल ना तसं भोगावं लागत.
अहो, बघाय लागत म्हणजे अहो सदूभाऊ.
तुम्ही तर डायरेक्ट आज कपडे बिपडे साबण बिबन लावून.
अहो, साबण लावून.
आणि याच्यात आहे का काही गाऊन मध्ये?
अहो, गाऊन नाही याच्यात.
घ्या बरं पाहून.
अहो, पाहिलं नाही का आहे.
नाही का? हा, शेती बीती थाटम आहे.
हो, शेतीला औंधा पाणी जास्त झालं.
हा, म्हणजे तुम्ही एकदम खास केला इकडं घास.
हा.
हा.
मग.
हा, जेव्हापासून नाही पेती चांगली केली शेती बर का.
हो हो, तेव्हा फोनच झाली.
नाद नाही, नाद नाही. हा, नाही, दाजीचं कामच अवघड आहे आमच्या.
नाद खुळा. मग.
बर, आता साबण लावून कुठे?
आता साबण लावून धुवायचं.
हा का? आणि रातची धुती नाही ना तुम्हाला पण?
आई. अहो, रातचे धुवायला काय सांगा.
नाही नाही, माझी कपडे धुते पण असे धुती नाही ना?
नाही ना, फरशी धुतो ना भाऊ.
हा, फडशी.
धुवायला लागती.
हा हा, चालू द्या, चालू द्या.
आता पिण्याचं कसं आहे, सांगितल्या कामाचा दिल्या भाकरीचा, नाही का?
हा हा हा, नाही नाही, पण मी म्हणलो काय चाललंय बा दाजीचं, यावं पाहून.
अहो.
शेती वगैरे चांगली केली.
अहो,
मग मकाच केली का?
हो, मका केली.
हा.
4 बिघे.
हा.
आणि हा थोडा 10 एक पांड घास केलाय.
बरं, जर्सी गाई बी काही?
गाई, 5 गाई आहे.
हा का?
हा.
पाच.